हॅलो, जय भीम. सगळ्या यूट्यूब फॅमिलीला शुभेच्छा. जयंती आली 14 एप्रिल, सगळ्यांना शुभेच्छा. आणि मी काय सांगणार आहे, गोष्ट सांगणार आहे एक, तर ती गोष्ट ऐका तुम्ही. पहिले ती गोष्ट सांगितलेली आहे, तर अर्धी राहिलेली आहे, तर ती आता मी पूर्ण करते. तर पुढची तर आपण ऐकलेली आहे, आता दुसरा त्याचा भाग बोलते मी. तर सुना आणि मुलगा आणि आई असं तिघांचा तो परिवार होत असते. तर सुनेने काय केलं, तिला मुलाला भांडण करायचे का नाही, हिला कुठेतरी सोड, हिला कुठेतरी सोड, सासूला म्हातारीला, म्हातारी रोज मला कटकट करते. तर मुलगा सांगते मी कुठे सोडू. मग तिच्या आईला बोलवायला सांगते मुलगा, आणि तिच्या आईला बोलव आणि आपण तिचा मस्त म्हणजे दोघींना गळे बिले मिळू दे. मग ती तो बोलवते, ती बोलवते बोलवते, तर मग दोघाजणांना काय मिठी बिठी मारतात, जेवतात बिवतात चांगले, त्यांना दारू बिरू पाजते मुलगा आणि झोपून जातात. रात्रीचे 3 वाजता बोलते आपण सोडायचं आईला जंगलात. तर 3 वाजता सोडायचं, तर त्यांनी काय केलं, उठला आणि दोघींना अदलबदल करून ठेवली मुलांनी. का तिच्या जाग्यावर त्या तिच्या आईला ठेवली आईच्या जागेवर, आणि आईला त्या तिच्या सासूच्या जागेवर ठेवली. असं करून अदलबदल केलं. अदलबदल केला तर 3 वाजले आणि उठली बाबा सून. व अहो उठा उठा बोलते, आपल्याला आईला सोडायचं आहे ना जंगलात. तर तो सांगते चालेल, पण मी नाही हात लावणार, तुलाच हात लावायला लावून, माझ्या आईला मी कसं काय हात लावू. नाही चालेल, मीच हात लावते बोलते, तुम्ही उठा. तिने उचललं, गोणीत भरलं आणि गाडीत नेऊन, बैलगाडी गेली त्या बैलगाडीमध्ये नेऊन ठेवली. नेली जंगलात नेली आणि शेप जाग्यावर त्यांनी ठेवलं. त्याला माहीत आहे ह्याची ही जी आई त्याच्यात आहे असं. तर शेप जाग्यावर ठेवलं. तर शेप जाग्यावर ठेवली आणि आले घरी. तर 5 वाजले आणि त्याची आई रोजच्याप्रमाणे आवाज दिला, सुनबाई उठा, 5 वाजले, शेणगोठा करा, घरदार आवरा, झाडू बिडू मारा, दार शिंपा, असं सासू ओरडायला लागली. तर सून लगेच उठते, अरे असं कसं झालं, मी ते हिला काल नेऊन असं जंगलात सोडलेली आहे सासूला आणि इथे कशी काय आली, हिचा भूत तर नाही आला. ते नवऱ्याला उठवते, अहो उठा उठा बोलते, आई आवाज देते. तर बोलते आईला तर आपण सोडला आहे. नाही नाही, तुमची आई आत्ताच आवाज दिला, मी ऐकला बोलते. तर बोलले काय माहीत, बोलते चल जाऊन बघू. बघितला तर आई तर नाही मिळत तिच्या रूममध्ये. मग ही कोण झोपलाय, खोलून बघ, आई झोपलाय का तुमची आई झोपलाय. अरे ही तर माझी आई झोपलाय बोलते. माझी आई झोपलाय आता काय करणार, माझ्या सासूला नेऊन तर सोडलं, माझ्या आईला नेऊन सोडली आणि सासू तर इकडे राहिली. ही दोघाही अदलबदल कशी झाली? तर तो सांगते मला काय माहीत आता कसं काय झालं, दोघी कधी उठून एकामेकाच्या जाग्यावर झोपल्या तर मला नाही माहीत. तर मग त्यानेच ती अदलबदल केलेली. तर बोलते अरे असं नाही बोलते, आता काय रडते रडते बोंबा ठोकते, माझ्या आईला सोडली जंगलात, माझ्या आईला सोडले. म्हणते गप्प राहा, काय रडू नको. आणि आजूबाजूचे लोकं आली तर त्यांना माहीत आहे तू सासूला कंटाळायची का, म्हणजे काय काय बोलायची, म्हातारी अशी ना म्हातारी तशी. लोकं सांगती का तुझ्या आईला तुम्हीच सोडली आणि आता बोलते रडायला लागलाय का तू, तर तू सासूला सोडणार होती ना तुझ्या आईला सोडली म्हणून तू आता रडायला लागलाय का, तर असं तुला ओरडतील, म्हणून तू काय कर, नाही नाही ओरडू नको ना रडू नको, चुपचाप जाऊन आणू आपण सासूला जंगलातून. मग तशीच गेली गाडीवरून, त्याने शेत जाग्यावर ठेवलेली आणि तिला घाट वगैरे सोडून ठेवलेली. तर ती आली आणि बघते तर बसलाय ती लढत म्हातारी. तर बघितलं तर ही जाऊन तिला मिठी मारते, आई कसं काय झालं हे, तुलाच मी माझ्या सासूला सोडणार होतो तर तुलाच सोडली भरमात. आईने सटासट लावून दिले तिचे. बघा सासूबाई, मी नाही सोडलं, तुमच्या मुलीने सोडली, माझ्या आईला सोडणार होते मी. ही माझ्या आईला नेहमी नेहमी माझ्याशी भांडण करायची आणि सांगायची तुझ्या आईला जंगलात सोडू जंगलात. बोलते तुझ्या भावाने जर मला असंच केलं असतं, तुझ्या वहिनीने मला जंगलात नेऊन सोडलं असतं, तू काय जबाब दिला असता? तू मुलगी असून आणि मला सोडली तुम्ही, तर सासूला तू सोडणार होती तर मला सोडली तुम्ही, आणि मला तुझ्या वहिनीने सोडली असती तर तुम्ही काय जबाब दिला असतं? हेच तुला संस्कार लावले का? आईने सटासट देऊन पाडले. सांगते आजपासून तुझी आई नाही ना, तू माझी मुलगी नाही, तुला मी हे संस्कार लावलेले नव्हते तर तुम्ही सासूला असं विचार केला सोडायचं. सासू आहे ती तर आवाज देणार, मी पण माझ्या सुनेला बोलते आवाज देते, मग त्याच्यात काय झालं, त्याच्यात काही सोडून द्यायचं असते का? का आईवडिलांनी जे कमावून ठेवलं आहे ते कोणासाठी, आपल्यासाठीच, तुमच्यासाठीच कमावून ठेवलं आहे ना, का ते लोकं येणार आहे खायला? तर तिची आई तिला खूप ओरडली, मारली, मला माफ कर आई. नाही नाही बोलते, आजपासून तू माझ्यासाठी मेली, तू माझी मुलगी नाही, माझा जावाई बरा आहे. हिला बोलते हिला जंगलात सोडून दे, मी तुम्हाला दुसरी बायको करून देते, जावायला सांगते, दे हिला आत्ताच इथे सोडून राहू दे, हिला भटकू दे जंगलामध्ये. बोलते पोरगी असली तर काय नाही, पण असं केलं आहे तर हिला नकोच आपल्याला. तर वेवीन पण चांगली होती आणि तिने असं शब्द दिला आणि मुलाला पण मग बरं वाटलं. मग असं करून तिला माफ केली आणि घरी आणली. तर असं सांगून माझी गोष्ट संपली. हां, फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.